शिरटी ग्रामपंचायत, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, सर्व महिला बचत गट व तरुण मंडळे शिरटी तसेच गावातील माता भगिनी यांच्या माध्यमातून होम मिनिस्टर खेळ पैठणीचा दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता कार्यक्रम चालू झाला व या कार्यक्रमात सौ संगीता राजू शेट्टी उद्घाटक व प्रमुख उपस्थित सौ उज्ज्वला उल्हास पाटील, सौ शुभांगी राजकुमार शिरगावे सरपंच शिरटी, सौ अनिता सतीश चौगले माजी सरपंच शिरटी, सौ हसीना आलम मुल्लाणी माजी सरपंच शिरटी, सोनाली आनंदराव पाटील कनिष्ठ अभियंता महावितरण विभाग शिरटी, अबोली जिगजिनी ए जे फाउंडेशन इचलकरंजी या मान्यवर हजर होत्या. सूत्रसंचालन विनायक सातुसे साकेकर यांनी केलं. होम मिनिस्टर पुरस्कार विजेते खालीलप्रमाणे: प्रथम क्रमांक सौ कविता एकनाथ नेमगोंडा यांना पैठणी, द्वितीय क्रमांक पूजा श्रेणिक मगदूम नथ, तृतीय क्रमांक सौ सुवर्णा शिवानंद नेमगोंडा जोडवी बक्षीस स्वरूपात देण्यात आली. हिरकणी न्यूजकरिता राहुल गायकवाड, शिरोळ तालुका ग्रामीण प्रतिनिधी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.